जाफराबाद पोलिसात गौण खनिज चोरी प्रकरणी शासन निर्णयाचे उल्लंघन. महसूल व वन विभागाने 11 जुलै व 17 जुलै 2025 रोजी गौण खनिजांच्या अनधिकृत उत्खननावर कारवाई संदर्भात स्पष्ट शासन निर्णय निर्गमित केले होते. त्यानंतर 22 सप्टेंबर रोजी तहसीलदार जाफराबाद यांनीही गौण खनिज प्रकरणी फौजदारी कारवाई महसूल विभागानेच दाखल करावी असे स्पष्ट सूचना महसूल अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. शासन निर्णयाचा अवमान करून जाफराबाद पोलीस निरीक्षकांनी महसूल विभागाशी आवश्यक समन्वय न ठेवणे, पकडलेल्या वाहनाची माहिती महसूल विभागाला न देणे, अवैध वाळू उत्खननाच्या गुन्ह्याची माहिती जाणीवपूर्वक लपवणे अशी गंभीर नियमबाह्य वर्तनाची प्रकरणे घडवून शासन महसुलाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान घडवून आणले आहे. कायदेशीर तरतुदीचा स्पष्ट भंग. तक्रारीत खालील कायद्याचे उल्लंघन झाल्याचा उल्लेख आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 48(7) व 48(8), भारतीय न्याय संहिता 2023 कलम 303, 310, 318 व 315, पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 कलम 9 व 15, खनिज विकास व अनियम अधिनियम 1957 कलम 3, 4 व 21, सार्वजनिक संपत्ती नुकसान प्रतिबंधक अधिनियम 1984. या सर्व तरतुदीनुसार महसूल अधिकारी हेच सक्षम प्राधिकरण असून पोलीस नियंत्रणाची भूमिकाही सहाय्यक स्वरूपाची आहे. मात्र प्रत्यक्षात पोलीस निरीक्षकांनी आदेशाचे पालन न करता शासकीय कर्तव्य कसुरी केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला.